मनसेसोबत ठाकरे दिलसे युती करणार, युतीनंतर नात्याचीही जोड देणार, पडदा कधी उघडायचा ते दोघं भाऊ ठरवतील. राज उद्धव ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चांवर राऊतांनी दिली स्पष्टोक्ती. एकत्र येण्याच्या गोष्टी दिलसेच करायच्या असतात. राज उद्धव एकत्र येण्याच्या संजय राऊतांच्या विधानानंतर सुप्रिया सुळेंची प्रतिक्रिया. राऊतांनी राज ठाकरेंच्या घरी कॉफी पिण्यासाठी यावं, त्यांची गाडी कोणी फोडणार नाही याची जबाबदारी माझी, प्रकाश महाजनांकडून राऊतांना निमंत्रण. महिला आयोगाच्या अध्यक्ष बदला, रोहिणी खडसेंची मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे पत्र देऊन मागणी. वैष्णवी हगवणेच्या मृत्यू प्रकरणानंतर खडसे आक्रमक. कसपटे कुटुंबियांना धमकावणारा निलेश चव्हाण पोलिसांसमोर सरेंडर होणार. वैष्णवीच्या बाळाची हेळसांड केल्याप्रकरणी निलेश चव्हाणवर गुन्हा दाखल. कमरेला बंदूक लावून नाचत असल्याचा फरार निलेश चव्हाणचा व्हिडिओ आला समोर. निलेश चव्हाणवर वैष्णवीच्या माहेरच्यांना धमकावल्याचा आरोप. वैष्णवी हगवणेला लग्नात दिलेले एकावन्न तोळे सोने बँकेकडे गहाण. हगवणे कुटुंबाला कसपटे कुटुंबाने दिलेलं सोनं गहाण ठेवल्याची माहिती. सुनांना जनावराप्रमाणे वागवणाऱ्या हगवणे कुटुंबाचा जनावरांसाठी मात्र खास कार्यक्रम. बैलांच्या बर्थडे पार्टीला गौतमी पाटीलला नाचवलं, कार्यक्रमातील व्हिडिओ व्हायरल. जिथे निवडणुका जिंकाल तिथे निधी कमी पडू दिला जाणार नाही. स्थानिक स्वराज्य संस्था जिंकायच्या. आपली दुसरी परीक्षा सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये. पालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर फडणवीसांच्या नेत्यांना सूचना. भरघोस निधी दिला जाईल म्हणणं प्रलोभन, लोकसंख्येच्या गणितावर निधी दिला पाहिजे, फडणवीसांच्या विधानानंतर अंबादास दानवेंची टीका. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.